नमस्कार, मी प्राध्यापक मनीषा राऊत. आज आपण अंधश्रद्धा विनाशाय हा पुरुषोत्तम आवारे याचा पाठ यांचा पाठ्यांश पाहणार आहोत. लेखक अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष आहे. सामाजिक चळवळीशी त्यांचा निकटचा संबंध आहे. त्या संदर्भात अनेक साहित्य लिखाणही त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रस्तुत जो पाठ्यांश आहे यामध्ये गंडे, दोरे, ताईत किंवा इतरही ज्या अंधश्रद्धेला पूरक अशा संकल्पना आहे त्या भेदण्याचं कार्य लेखकाने आपल्याला केल्याचं दिसून येतं. मंत्रतंत्र, जादूटोणा आणि आजचे विज्ञान. लेखक म्हणतात पूर्वीचा जो कालखंड होता तो आपण सहजप्रमाणे सहज समजून घेऊ शकतो, कारण त्यावेळेस विज्ञान प्रगत नव्हते, वि वैज्ञानिक संकल्पना आपल्याला माहिती नव्हत्या. त्यामुळे जादूटोणावरती, मंत्रतंत्रावरती, बुवाबाजीवरती विश्वास ठेवणं हे सहज होतं किंवा नैसर्गिकपणे तो ठेवला जात होता. परंतु आज जर आपण विज्ञानाचा विचार केला तर विज्ञान हा प्रत्येक गोष्टीची सत्य आणि असत्य अशा दोन्ही बाजू आपल्याला दाखवून देतं. मग असं असतानाही आपण जर अंधश्रद्धा सोडायलाच तयार नाही किंवा अंधश्रद्धेच्या विळख्यातून आपण बाहेरच येत नाही तर मग आपल्या विज्ञानवादी दृष्टिकोनाला किंवा या आजच्या समाजव्यवस्थेला आपण काय म्हणावं किंवा कशा प्रकारे आपण अधोगतीच करत आहोत आणि पाठीमागेच जात आहोत हे लेखक समजवण्याचा प्रयत्न करतात. शुभ अशुभ, चांगली नजर, वाईट नजर या सर्व गोष्टींचा सारासार तार्किकपणे विचार करणं गरजेचं आहे, तरच आपला समाज आपण विकसित करू शकू. अन्यथा जे पूर्वपार चालत आलेलं आहे आणि जे आपलं औदासिन्य किंवा जो एक बुवाबाजीमध्ये किंवा कर्मकांडामध्ये अडकलेला समाज आहे आणि जो अधोगतीच्याच दिशेने वाटचाल करत आहे, तात्कालीन वैज्ञानिक, शैक्षणिक या सर्व ज्या बाबी आहेत यापासून दूर राहून केवळ अज्ञानात खितपत पडलेला आहे आणि शिक्षणापासून वंचित आहे, असा समाज हा कायमस्वरूपी राहून जाईल. आणि असे होऊ नये यासाठी लेखक म्हणतात की आपण शिक्षण घेत आहोत, परंतु आज रोजी जर विचार केला तर असं दिसून येतं की शिक्षित पिढी आणि गंडेदोरे, प्रामुख्याने जितकं शिक्षण अधिक असेल तितकी अंधश्रद्धा अधिक दिसून येते. ग्रामीण भाग असू देत की शहरी भाग असू देत, नोकरदार असू देत की शेतकरी असू देत, शिक्षित असू देत की अशिक्षित असू देत, प्रत्येकामध्ये अंधश्रद्धेचं प्रमाण हे कमी अधिक प्रमाणामध्ये दिसून येतं. परंतु प्रकर्षाने जितका शिक्षित वर्ग आहे तितका गंडेदोरे, ताईत, धागेदोरे घालण्याचं प्रमाण अधिक आहे. एखाद्या डॉक्टरांकडे आपण जातो आणि लेखक म्हणतात त्यांच्या हातामध्ये जर धागेदोरे पाहिले तर आपण जी ट्रीटमेंट घेत असतो तर त्यावरचा आपला विश्वास किंवा डॉक्टरांच्याच केबिनमध्ये आपण बसल्यानंतर आपल्याला जर एखाद्या मानसिक विकलांग असणारा बाबा किंवा बुवाची किंवा एखाद्या कुठल्या साधू महाराजांची जर ती तसबीर तिथे पाहायला मिळत असेल आणि ते भोंदू असतील किंवा काय कुठला प्रभाव त्या रुग्णावरती पडावा किंवा जर शिक्षित असलेला समाज, ज्यांना आपण समाजाचे आधारस्तंभ म्हणतो किंवा ज्यांचा प्रभाव हा सर्वसामान्य माणसावर पडत असतो, अशी लोकं जर अंधश्रद्धेच्या अधीन असतील तर सर्वसामान्य जनता ही त्यांचं अनुकरण अंधानुकरण करत असते. अगदी राजकीय क्षेत्रात जरी पाहिलं आपण तरी अनेक मोठमोठे नेते असतील, पुढारी असतील, हे अशा बाबांच्या पायाशी जाऊन लोळण घेतात. मग हा सारासार विचार आजच्या शिक्षित तरुणाने करणं गरजेचं आहे. या ठिकाणी लेखक एक उदाहरण देतात की भाविकांचा अपघात होतो, कुठेतरी तीर्थस्थानाला, कुठेतरी तीर्थयात्रेला गेलेली एखादी गाडी आहे, देवदर्शन घेऊन लोक वापस आलेले आहे, त्यांच्या गळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आहे, क्रिस्टल आहे, त्यांच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धागेदोरे बांधलेले आहेत, अंगारे धुपारे सगळं काही त्यांच्यासोबत असताना अचानक गाडीचा ॲक्सिडेंट होतो, अचानक गाडीचा अपघात होतो आणि त्यामध्ये भाविकांचा तत्क्षणी मृत्यू होतो. मग असं का होतं, अशा प्रकारच्या घटना का घडतात, असा प्रश्न लेखक या ठिकाणी विचारतात. मग असं जर तुमच्या हातामध्ये गंडेदोरे धागेदोरे असते आणि जर तुमचं सुरक्षा झाली असती तर ते सुरक्षा कवचाचं काम जर केलं असतं तर मग वेगवेगळ्या प्रकारच्या हॉस्पिटलचं गरजच काय होती, धाग्या दोऱ्याने सगळं काही झालं असतं तर. मग ही केवळ अंधश्रद्धा आहे आणि या अंधश्रद्धेतून, या अंधश्रद्धेच्या विळाख्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे, तरच आपण आपला विकास साधू शकतो. याला कुठेतरी एक मानसशास्त्रीय आधार द्यावा लागेल की मनाचे मन मनाला स्वयंसूचना घेत असतं. एखाद्या बुवांकडे गेलो, त्यांनी अंगारा धुपारा लावला आणि तुम्ही जर विश्वास ठेवत असाल की मी या बाबांकडे गेलो माझं पोट दुखणं बरं होईल, मी त्या महाराजांकडे गेलो आता माझा व्यवसाय वृद्धी होईल, मी त्या गुरुजींकडे गेली आता माझं तत्काळ लग्न होईल, मग ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत याचा तुमच्या मनावरती प्रभाव पडतो आणि हा जो प्रभाव मनावरती तुमच्या पडलेला असतो हा स्वयंसूचना असते, तुमच्या अवचेतन मनाला तुम्ही दिलेल्या सूचना असतात आणि या सूचनेनुसार परिस्थिती घडून यायला लागते. हे मानसशास्त्र झालं, त्याला वैज्ञानिक आधार असतो, परंतु हे किती वेळ आणि किती प्रमाणामध्ये तुम्हाला विश्वास ठेवायचा हा ज्याच्या त्याच्यावरती अवलंबून असेल. तुम्ही जर केवळ त्यातच अडकून पडणार असाल आणि त्या बाबांच्या विश्वासावर बसणार असाल तर तुम्ही तुमची प्रगती साध्य करू शकत नाही. हा एक प्रकारचा आत्मघात होय, अशा प्रकारे लेखक या ठिकाणी तरुणांना सतर्क करू इच्छितात. जर गंडे दोरे ठेवून देशाचं संरक्षण करता आलं असतं तर.
प्रत्येक देश स्वतःची वेगवेगळी सेना तयार करत आहे आणि संरक्षणाच्या दृष्टीने कोट्यावधी लाखो कोट्यावधी रुपये त्यावर ते खर्च करत आहे. मग जर आपल्या देशामध्ये जर धागेदोरे बांधून आपल्याला संरक्षण कवच प्राप्त होत असेल तर मग आपल्या भारत सरकारला इतका खर्च करण्याची गरज नाही. सैन्य दलामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अशा यंत्रणा तयार केल्या गेल्या असतात की सुरक्षा कवच तिथे लावलं आणि सगळं काही व्यवस्थित झालं, सगळं काही सुरळीत झालं, असं करता आलं असतं. परंतु असं होत नाही, याला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही. म्हणून जे आहे जसं आहे त्यामागील श्रद्धा कुठली आणि अंधश्रद्धा कशी आहे हे समजून घेणं नितांत गरजेचं आहे. आपले उद्धारक हे आपणच असतो. कुणीतरी आकाशातून बाबा येईल, कुणीतरी आकाशवाणी होईल, काहीतरी भविष्यवाणी होईल आणि कुठला तरी देव मला मदतीला धावून येईल असा ज्यावेळेस तुमचा विश्वास बसत असेल त्यावेळेस तुम्ही निश्चितच तुमचे प्रयत्न करणं सोडून देता. तर अशा प्रकारचा कुणीच उद्धारक येत नसतो. तुमच्या जीवनाचे शिल्पकार आणि तुमच्या जीवनाचे उद्धारकही तुम्हीच असता. तुम्ही प्रयत्न करा, त्या प्रयत्नामध्ये अपयश येईल, पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा अपयश येईल, परंतु एक क्षण, एक वेळ कुठली तरी अशी येईल की तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न सोडून देता येणार नाही. ते प्रयत्न सातत्याने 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 करतच राहावं लागेल, तरच तुमचा उद्धार तुम्ही तुमचा करू शकाल आणि तुमचे उद्धारक, तुमचे जीवनाचे खरे शिल्पकार तुम्ही बनू शकाल. यानंतर कवी म्हणतात, आजचा जो आपला भारतीय समाज आहे यांचा जर विचार केला तर देह एकविसाव्या शतकातला आणि मन मात्र पुरातन काळातला, अशा प्रकारची आपली परिस्थिती झालेली आहे. रूढी, परंपरा, अंधश्रद्धा आपल्याकडनं सोडवल्या जात नाही आणि जो जो आपला परंपरा आहे, जी आपली संस्कृती आहे, याचा आपल्याला वैज्ञानिक दृष्टीतून अध्ययन करता येत नाही. ते अध्ययनही होणं गरजेचं आहे. त्यातलं जे चांगलं आहे ते स्वीकारा, जे चांगलं आहे त्याला त्याचा अंगीकार करा, त्याचं अनुकरण करा, परंतु ज्या रूढी, ज्या परंपरा आपल्याला जाचक आहेत, समाज विकासाला मारक आहेत, आपल्याला अधोगतीकडे घेऊन जात आहे, अंधश्रद्धेत गुरफटून ठेवत आहे, आपला विकास साध्य होऊ शकत होऊ देत नाही, अशा मात्र रूढी परंपरांना मुठमाती देणं गरजेचं आहे. हे लक्षात घेणं आवश्यक आहे. नाहीतर समाज किंवा जग एका दिशेला आणि आपण एका दिशेला आपली फरफट झाल्याशिवाय राहणार नाही. पुढे कवी लेखक म्हणतायत की सामूहिक बौद्धिक दारिद्र्य कमकुवत मनाचं हे लक्षण आहे आणि कमकुवत मन जे आहे हे मग कृती करायला धजावत नाही, त्याचा आत्मविश्वास कमी पडतो किंवा कुठल्या तरी देव येईल आणि माझी सहाय्य करेल, माझी मदत करेल असं ज्यावेळेस त्याच्या मनामध्ये घेतलं जातं त्यावेळेस त्याची जी बौद्धिक यंत्रणा आहे ही कार्य करणं बंद करते. त्याच्या मनामध्ये जो विचार आहे त्या विचाराला तो पूर्णत्वास आणू शकत नाही. आणि मग हे जे सगळा एका समूहाबाबत लेखक बोलतात की हे एक सामूहिक दारिद्र्य आहे, बौद्धिक सामूहिक बौद्धिक स्वरूपाचं दारिद्र्य आहे. आणि मग आपण आपलं कुठल्या प्रकारचं वाचन करत नाही, कुठल्या प्रकारचं आत्मचिंतन करत नाही, स्वजाणीवेतून स्वविकासासाठी स्वकर्तृत्वाने प्रयत्न करणं आपण थांबवून देतो. आणि हेच फक्त होऊ नये असं या ठिकाणी लेखकाला प्रांजळपणे वाटत आहे. कुणीतरी शक्ती आपलं रक्षण करते आणि ही बाहेर आहे, ह्या ज्या हे ज्यावेळेस तुम्ही मान्य करता त्यावेळेस तुम्हाला तुमचं कर्तृत्व किंवा तुम्हाला तुमच्यामध्ये असणाऱ्या शक्तीची कधी जाणीवच होत नाही. जी काही शक्ती आहे किंवा जो काही विकास तुम्हाला साधायचा आहे हा तुमचा तुम्हाला साधायचा आहे. तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला यश मिळणार आहे. ज्याची एक्झाम आहे, ज्याला पेपर द्यायचे आहेत त्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. देव वरतून येऊन तुमचा पेपर सोडवणार नाही. तुम्ही सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह थिंक करा, चांगल्या दिशेने विचार करा, चिंतन मनन करा आणि अध्ययन करा आणि मग स्वतः स्वतःवर ते पूर्ण विश्वास ठेवा. मग मात्र तुम्हाला उत्तम यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हाच नियम तुमच्या जगाला आणि जगण्याला दैनंदिनपणे लागू होतो. मग ती कुठलीही कृती असो किंवा कुठलाही व्यवहार असो, तर प्रत्येक कृतीमध्ये किंवा प्रत्येक व्यवहारामध्ये तुमचा वैज्ञानिक दृष्टिकोन हा नितांत गरजेचा आहे. आणि ज्या कल्पना असतील, रूढी परंपरा असतील, संस्कृती असेल, यालाही वैज्ञानिक दृष्टीने समजून घेण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या तरुणाने करावा, अशा प्रकारचं लेखक या ठिकाणी अभिव्यक्त होतात. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, माझं समजवण्याची सांगण्याची पद्धत जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.